डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे प्रेम सूत्र. सदर वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये 14 फेब्रुवारी 2012 रोजी अर्थात व्हॅलेंटाईन दिनाच्या दिवशी प्रसिद्ध झालेली आहे. तेव्हा हे प्रेमसूत्र उलगडून दाखवणारी आजची वात्रटिका अर्थात प्रेम सूत्र. प्रेमाच्या गावाकडे जाणारे फाटेच फाटे असतात, कुठूनही जाऊ शकता. प्रेमाच्या गावाकडे जाणारे फाटेच फाटे असतात, वर गुलाब फुलले तरी, वर गुलाब फुलले तरी खाली काटेच काटे असतात, वर गुलाब फुलले तरी खाली काटेच काटे असतात, वर गुलाब फुलले तरी खाली काटेच काटे असतात. पुन्हा एकदा पहिलं कडवं, प्रेमाच्या गावाकडे जाणारे फाटेच फाटे असतात, ज्याला त्याला ज्या त्या पद्धतीनं या गावाकडं जाता येतं. म्हणून प्रेमाच्या गावाकडे जाणारे फाटेच फाटे असतात, वर गुलाब फुलले तरी खाली काटेच काटे असतात, वर गुलाब फुलले तरी खाली काटेच काटे असतात, खाली काटेच काटे असतात. सदर वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं, ना 20-20 ना वन डे, ना 20-20 ना वन डे, प्रेम म्हणजे टेस्ट असते. ना 20-20 ना वन डे, प्रेम म्हणजे टेस्ट असते. अगदी क्रिकेटच्या भाषेमध्ये सांगायचं झालं तर हे अर्थात खरं तर चेंडूचं फूल आहे. चेंडूची फुले नावाचा कार्यक्रम मी करतो, त्या कार्यक्रमातलं हे एक चेंडूचं फूल, मानवी जीवनातलं प्रेम आणि त्याचा क्रिकेटच्या अनेक संबंधांशी असणारा संबंध उघडून दाखवणारं हे चेंडूचं फूल आणि त्याचं हे दुसरं कडवं, ना 20-20 ना वन डे, ना 20-20 ना वन डे, प्रेम म्हणजे टेस्ट असते. ज्याला क्रिकेट कळतं त्याला हे अधिक कळेल. म्हणून ना 20-20 ना वन डे, प्रेम म्हणजे टेस्ट असते. तावून सुलाखून निघालेलेच, तावून सुलाखून निघालेलेच प्रेम ऑल the best असते. तावून सुलाखून निघालेलेच प्रेम ऑल the best असते, प्रेम ऑल the best असते. पुन्हा एकदा दुसरं कडवं, ना 20-20 ना वन डे, ना 20-20 ना वन डे, प्रेम म्हणजे टेस्ट असते.
ना 20-20 ना वन डे, प्रेम म्हणजे टेस्ट असते. तावून सुलाखून निघालेलेच प्रेम ऑल the best असते. तावून सुलाखून निघालेलेच प्रेम ऑल the best असते. प्रेम ऑल the best असते. पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिका. वात्रटिकेचं नाव प्रेम सूत्र. प्रेमाच्या गावाकडे जाणारे फाटेच फाटे असतात. प्रेमाच्या गावाकडे जाणारे फाटेच फाटे असतात. वर गुलाब फुलले तरी खाली मात्र काटेच काटे असतात. वर गुलाब फुलले तरी खाली मात्र काटेच काटे असतात. ना 20-20 ना वन डे, ना 20-20 ना वन डे, प्रेम म्हणजे टेस्ट असते. ना 20-20 ना वन डे, प्रेम म्हणजे टेस्ट असते. तावून सुलाखून निघालेलेच प्रेम ऑल the best असते. तावून सुलाखून निघालेलेच प्रेम ऑल the best असते. प्रेम ऑल the best असते. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं प्रेम सूत्र. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.